जळगाव शहरातल्या शिवरामनगर भागातल्या राष्ट्रवादी शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसेंच्या मुक्ताई बंगल्यामध्ये चोरी झाल्याची घटना उघडकीस आली. सहा ते सात तोळं सोनं आणि पस्तीस हजारांची रोकड या चोरीमध्ये लंपास करण्याची माहिती मिळते. खडसेंनी दिलेल्या माहितीप्रमाणे काल रात्री घरफोडी झाली. बंगल्यातले सर्व रूमचे कुलूप तोडून चोरी करण्यात आली. खडसेंच्या रूममध्ये पस्तीस हजार रुपये होते. पाच पाच ग्रॅमच्या चार अंगठ्या होत्या, त्या चोरीला गेलेल्या आहेत. खाली खडसेंचे नातेवाईक राहत होते, त्यांचे पाच तोळे सोनं चोरीला गेलंय. एकनाथ खडसे हे सध्या मुक्ताईनगर इथं राहत असल्यामुळे त्यांचा जळगावमधला बंगला हा बंद होता. घरात कोणी नाहीये याचा फायदा घेऊन चोरी केल्याचं दिसून येत आहे. सकाळी त्यांच्या कर्मचाऱ्याने नियमितपणे बंगल्याची पाहणी करण्यासाठी तिथं गेल्यावरती घराचं कुलूप तुटलेलं दिसलं आणि घरातील सामान अस्ताव्यस्त अवस्थेत असल्याचं त्याच्या लक्षात आलं. त्यानंतर या कर्मचाऱ्याने तात्काळ खडसेंना माहिती दिली. खडसेंनी लागलीच पोलिसांना घटनेची खबर दिली. पोलीस या प्रकरणाचा सध्या तपास करतायत. यावर खडसेंनी अशी प्रतिक्रिया दिली आहे की पोलिसांचा जळगाव जिल्ह्यामध्ये धाक उरलेला नाहीये. चोऱ्या, दरोडा असे प्रकार सातत्याने होत आहेत. दोन नंबरचे धंदेही इथं वाढलेत. पोलिसांवर टीका केली तर तिथले स्थानिक मंत्री माझ्यावरच टिंगल करतात. घटनेचं गांभीर्य पोलिसांना आणि सरकारला नाही राहिलं असं त्यांचं म्हणणं आहे. काहीच दिवसांपूर्वी केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या मुक्ताईनगर इथल्या पेट्रोल पंपावरती देखील सशस्त्र दरोडा टाकण्यात आला होता. त्या रात्री बंदुकीचा धाक दाखवत आरोपींनी रोख रक्कम, मोबाईल फोन आणि सीसीटीव्ही डीव्हीआर मिळून सुमारे एक लाख तेहतीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल लंपास केला होता. या चोरीच्या घटनेची सगळीकडे आता चर्चा होतीये.